पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास प्रत्येक घराघरात पोहोचला पाहिजे, विनायक अहंकारी. नळदुर्ग शहरात अनेक ठिकाणी अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात साजरी. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत अनेक हिंदू मंदिरांचा जीर्णोद्धार करणाऱ्या तसेच तळागाळातील समाजाच्या कल्याणासाठी कार्य करणाऱ्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास प्रत्येक घरापर्यंत पोहोचला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आप आजच्या पिढीला अहिल्यादेवींचा इतिहास समजणार आहे, असे माजी नगरसेवक विनायक अहंकारी यांनी नळदुर्ग येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलताना म्हणाले. दिनांक तीस मे रोजी नळदुर्ग येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती जन्मोत्सव समितीच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अहिल्यादेवी होळकर चौकात राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. शिवाय बसस्थानकात अहिल्यामाईच्या प्रतिमा पूजन माजी नगरसेवक विनायक अहंकारी, बलदेव सिंग ठाकूर, सोसायटीचे संचालक रघुनाथ नागणे, मनसेचे शहर सरचिटणीस प्रमोद कुलकर्णी व भगवंत सुरवसे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन मध्यवर्ती जन्मोत्सव समितीचे सल्लागार ज्ञानेश्वर घोडके यांनी केले होते. या कार्यक्रमास ज्ञानेश्वर घोडके, मध्यवर्ती जन्मोत्सव समितीचे सुहास येडगे, पत्रकार दादासाहेब बनसोडे, प्रभाकर घोडके, विलास येडगे, दीपक घोडके, एकनाथ शिरगुरे, सुनील गव्हाणे, उत्तम बनजगोळे, बंडप्पा केसकर, रवी ठाकूर, राजेंद्र ठाकूर, अजय अनदुरकर आदी जण उपस्थित होते. यावेळी बोलताना विनायक अहंकारी यांनी म्हटले की अहिल्यादेवींचे कार्य महान असून भारताच्या इतिहासात अहिल्यादेवींचे कार्य सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखं आहे. समाजातील सर्व घटकांसाठी अहिल्यादेवींनी काम केले आहे, म्हणूनच त्यांना राजमाता, लोकमाता म्हणून गौरवले जाते, असेही विनायक अहंकारी यांनी म्हटले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार ज्ञानेश्वर घोडके यांनी मानले. यावेळी नर नळदुर्ग बसस्थानक तसेच नगरपालिका कार्यालयातही राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. बसस्थानकात भाजपचे भीमाशंकर बताले यांनी अहिल्यादेवींच्या प्रतिमा पूजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
Dharashiv News चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.